नमस्कार, आज आपण करणार आहोत ओल्या हळदीचं लोणचं. तर सध्या बाजारामध्ये ओली हळद भरपूर प्रमाणात आपल्याला विकत मिळत आहे, त्यामुळे वर्षातून एकदा हे लोणचं करायलाच हवं. ओल्या हळदीचं लोणचं हे शरीरासाठी पौष्टिक असतं, शिवाय ते तसंच चवदारही खूप होतं, त्यामुळे हे लोणचं करायलाच हवं. तर रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काही मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दहा ते पंधरा मिरे आणि एक सहा ते सात लवंग ह्या पॅनमध्ये अगोदर सुरुवातीला एक अर्धा मिनिट आपण भाजून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा एवढं मेथी, अर्धा चमचा एवढे जिरे आणि एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत. तसंच एक मोठा चमचाभर मोहरी पण घेतलेले आहे. तर हा सगळा मसाला आपण सुरुवातीला थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. हा मसाला खूप लालसर असा भाजायचा नाही, अगदी दोन मिनटं किंवा तीन मिनटं आपण हा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर हे तेल मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही मोहरीचं तेलसुद्धा वापरू शकता. तर तेल चांगलं धूर निघेपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. आता मसाला आणि तेल थंड होईपर्यंत आपण हळद छिलून घेऊया आणि किसूनही घेऊया. तर इथं मी साधारण अडीचशे ते तीनशे ग्रॅम एवढी ओली हळद घेतलेली आहे. तर ही हळद आपण सुरुवातीला छिलणीच्या साहाय्याने अशी छे त्याच्यावरचे साल्ट काढून घ्यायचं आहे. तर हळद मी अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि ती कपड्याने कोरडी करून फॅनच्या हवेला तिचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ही हळद सुकवून घ्यायची आहे. असं केल्याने हळद हळदीमध्ये पाणी राहत नाही आणि त्यामुळे लोणचंही लवकर खराब होत नाही. तर आता सगळी हळद छिलून झालेली आहे. तर आता ही आपण मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घ्यायची आहे. तर बारीक छिद्राच्या किसणीने ती किसायची नाही, कारण मग तिचा खूप असा लगदा होतो. तर मोठ्या छिद्राच्या किसणीवर मी ही हळद किसून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता हे असं थोडंसं जाडसर अशी हळद मी किसून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेली सगळी हळद आता किसून घ्यायची आहे. तर सगळी हळद आता जवळजवळ किसून झालेली आहे. आता हळद खिसून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबही चिरून टाकायचे आहे. तर इथं मी तीन मोठ्या आकाराचे लिंब घेतलेले आहेत.
तर आता हे लिंब आपण बारीक कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जसं लिंबाचं लोणचं करताना कट करतो त्याच्यापेक्षाही आपल्याला याच्या बारीक फोडी करायच्या आहेत. म्हणजे हळदीमध्ये त्याचा रस व्यवस्थित मिसळला जातो आणि हळदीचं लोणचं त्यामुळं खराबही होत नाही आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये व्हिनेगर तत्व टाकायची गरज पडत नाही. तर आता सगळे लिंब कापून झालेले आहेत. हे सगळे आता अगोदर आपण हळदीमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण जो मसाला थंड करून घेतला होता सुरुवातीला भाजलेला, तो मी मिक्सरमधून असा थोडा जाडसरच बारीक करून घेतलेला आहे. तो मी चाळून वगैरे काही घेतलेला नाही आहे. तर आता तो सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. त्यानंतर आपण जे तेल गरम केलं होतं त्या तेलामध्ये पण आता आपण काही मसाले घालून घेऊया. तर सुरुवातीला एक चमचा मी घरचं लाल तिखट याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचा तुम्ही कुठलाही लोणच्याचा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथं लोणच्याचा मसाला मी तीन चमचे एवढा टाकून घेतलेला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये सुद्धा डाळ, मोहरीची डाळ असते आणि बरेचसे मसाले असतात, त्यामुळे मी सुरुवातीला जे मसाले घेतले ते थोडे कमी प्रमाणात घेतले. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हळद, लिंबू आणि जो घरचा मसाला होता तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. तर इथं मी पाच चमचे गच्च भरून असं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठसुद्धा आपल्याला प्रमाणातच टाकायचं आहे, त्यामुळं लोणचं खराब होत नाही. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे मीठ आपल्याला व्यवस्थित आणि प्रमाणातच टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला असं थोडं हलवल्यानंतर चमच्यानेही आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे लोणचं तयार करताना आपण ओलसर भांड्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि ज्या बरणीमध्ये आपण भरू तीसुद्धा स्वच्छ धुतलेली आणि कोरडी उन्हामध्ये वाळवून घ्यायची. आता हा तेल आणि लोणच्याचा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता ह्या लोणच्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि ते चवदारही खूप होतं, त्यामुळे एकदा अशा पद्धतीने हे लोणचं करायलाच हवं.
तर आता इथं चांगलं मिक्स करून झालेला आहे आपला हा मसाला. तर तुम्ही आता बघू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये मी एक टीस्पून एवढं लिंबू सत्वही टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडं होतं म्हणून मी टाकलेलं आहे, नाही टाकलं तरीही चालेल. तर आता हे लोणचं तयार झालेलं आहे. तर हे एक अर्धा ते एक तास असंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण ते भरणीमध्ये भरून घ्यायचं. तर हे लोणचं खूप जास्त असं मुरवल्यानंतर खाण्याची गरज नाही, अगदी दोन दिवस झाले की हे लोणचं आपण खाऊ शकतो. ते पटकन मुरल्या जातं कारण आपण हळद किसून घेतलेली आहे. फोडी मुरण्यासाठी वेळ लागतो पण खिसलेली हळद मुरण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे हे लोणचं खाण्यासाठी झटपट असं तयार होतं. तर अशा पद्धतीने हे आता लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सोबतच बेल बटनही प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं आणि तो व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतो, त्यामुळे बेल बटन प्रेस करा. असं हे ओल्या हळदीचं लोणचं खाण्यासाठी तर चवदार आहेच, ताटाचीही ते शान नक्कीच वाढवतं, तसंच शरीराची हेल्थही ते व्यवस्थित राखतं. त्यामुळं अशा पद्धतीने हे ओल्या हळदीचं लोणचं तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने जर तुम्ही हळदीचं लोणचं बनवलं तर ते खरंच खूप चवदार होतं आणि हे जर लोणचं तुम्ही बनवलं तर तुम्ही परत विकतचं लोणचं आणणार नाही. तर ह्या लोणचं बनवताना जो मी विकतचा मसाला वापरला होता तर तो रामबंधू या कंपनीचा होता, तर ते सुरुवातीला सांगायचं राहिलं होतं. तर हा मसाला विकतचा मी याच्यामध्ये तीन मोठे चमचे भरून एवढा टाकलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.